Kolhapur च्या TA 109 Maratha बटालियनचे पहिले शहीद जवान वीर अभिजीत सूर्यवंशी ट्रस्टतर्फे आज बेस्ट जवान ऑफ the year पुरस्कार वितरण सोहळा झाला. यावेळी देशाच्या रक्षणासाठी लढणाऱ्या कर्तव्यदक्ष जवानांचा सन्मान करून त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. शिवाय आजी माजी सैनिकांच्या गुणवंत मुलांना पारितोषिकांसह शिक्षणासाठी आर्थिक मदत करण्यात आली. Kolhapur च्या 109 TA Maratha बटालियनचे शहीद जवान वीर अभिजीत सूर्यवंशी ट्रस्टतर्फे आज बेस्ट जवान ऑफ the year पुरस्कार वितरण सोहळा झाला. शहीद वीरांना मानवंदना देऊन आजी माजी सैनिकांच्या मुलामुलींना 10वी 12वी परीक्षेतील यशाबद्दल पारितोषिक देण्यात आलं. तसंच गरजू विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी आर्थिक मदत करण्यात आली. जवान अजित नलवडे यांना यावर्षीचा बेस्ट जवान ऑफ the year पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. सैनिक देशासाठी लढतो, प्रसंगी शहीद होतो, त्यामुळं प्रत्येक भारतीयानं सैनिकांच्या शौर्य आणि त्यागाबद्दल जाणीव ठेवावी, त्यांच्याप्रती कृतज्ञता बाळगावी असं आवाहन सहाय्यक जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी ऑनररी कॅप्टन अशोक पोवार यांनी केलं. यावेळी ऑनररी कॅप्टन संजय चौगुले, माजी नगरसेवक अजित ठाणेकर यांनीही मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाला ट्रस्टचे कार्याध्यक्ष नितीन सूर्यवंशी, अध्यक्षा मनीषा सूर्यवंशी, पदाधिकारी, आजी माजी सैनिक आणि नागरिक उपस्थित होते.